नमस्कार मित्रांनो, तर आज आपण present continuous tense बद्दल शिकणार आहोत. तर present continuous tense म्हणजे चालू वर्तमान काळ. आता चालू वर्तमान काळामध्ये आपण जसं की आता जी क्रिया करतोय ती बोलण्यासाठी वापर केला जातो. जसं की मी आता शिकवतोय, मग काय म्हणणार? I am teaching. म्हणजेच याचा वापर आपण present continuous tense मध्ये करतो. जवळ कोण खेळत असेल तर मग काय म्हणणार? He is playing. हे वाक्य सुद्धा present continuous tense मध्ये येतं. ठीक, मग याचा वापर कशासाठी केला जातो? तर सध्या कोणती क्रिया चालू आहे किंवा कोणती क्रिया बंद आहे हे सांगण्यासाठी किंवा कोणती क्रिया चालू आहे हे विचारण्यासाठी याचा वापर केला जातो. ठीक आहे, तर त्याच्यामुळं हा एक महत्त्वाचा टॉपिक बनतो आणि आपण त्याच्याबद्दल डिटेलमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, तर चला सुरू करू. आता present continuous tense मध्ये बोलायचं झालं तर तीन ग्रुप पाडावे लागतात. पहिला तो म्हणजे आय, ठीक आहे. मग दुसरा ग्रुप राहतो तो म्हणजे you, we, they, these किंवा दोज आणि राम अँड मोहन. हा एक ग्रुप झाला. आणि तिसरा ग्रुप आहे तो म्हणजे he, she, it, Ram, this किंवा दॅट. ठीक आहे, तर असे तीन ग्रुप पडतात. पहिला ग्रुप आहे तो म्हणजे आय, म्हणजे स्वतःबद्दल बोलायचं असेल, मी काय करतो किंवा मी काय करत नाही हे सांगण्यासाठी. दुसरा ग्रुप राहतो हा, याच्यामध्ये यू म्हणजे तू, नंतर वी म्हणजे आम्ही किंवा आपण, तसंच दे म्हणजे ते, अनेक वचनबद्दल सांगण्यासाठी. These boys म्हणजेच ही मुलं आणि those boys म्हणजे ती मुलं. मग तसंच इथं आपण बॉईज, गर्ल्स, कंट्रीज कोणते पण शब्द वापरू शकतो, पण ते अनेक वचन असतील तर. ठीक आहे, Ram and Mohan. Ram and Mohan म्हणजे एकपेक्षा जास्त माणसांबद्दल बोलायचं असेल तर, किंवा एकपेक्षा जास्त वस्तूंबद्दल, प्राण्यांबद्दल बोलायचं असेल तर मग याचा वापर केला जातो. हा झाला दुसरा ग्रुप. ठीक आहे, आता तिसरा ग्रुप आहे तो एकवचनचा. याच्यामध्ये सगळे एकवचन आहेत आणि थर्ड पर्सन. काय? एकवचन आणि थर्ड पर्सन म्हणजे तृतीय पुरुष एकवचन, म्हणजे दोघांमध्ये बोलणं चालू आहे आणि आपण तिसऱ्याबद्दल बोलतोय, तो एकटाच आहे, मग तो हा ग्रुप ह्या ग्रुपमध्ये येतो. ठीक आहे, तर आपण सुरू करूया. आता आय साठी आपण एम वापरतो, यांच्यासाठी आर वापरतो आणि या ग्रुपसाठी इज वापरतो. काय? एम स्वतःबद्दल बोलायचं असेल तर एम चा वापर होतो. अनेक वचनबद्दल बोलायचं असेल, एकपेक्षा जास्त व्यक्तींबद्दल, तर त्याच्यात आर येतो. आणि एक्सेप्शन काय, तर यू हे एक वचन आणि अनेक वचन दोघांसाठी वापरलं जातं. ठीक आहे, मग पुढं इज म्हणजे इज कोणासाठी वापरलं जातं? एक वचन माणसांबद्दल बोलायचं असेल तर. ठीक आहे, मग याच्यामध्ये आपण पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, क्वेश्चन आणि डब्ल्यू एच क्वेश्चन कसे बनवले जाते ते बघूया. आपण एक्झाम्पल घेऊ गोईंगचं किंवा रीडिंग.
एक्झाम्पल काय घेतोय आपण? एक्झाम्पल घेतोय रीडिंगचं. ठीक आहे, याच्याबद्दल आता पॉझिटिव्ह बनवायचे, काय होईल? I am reading. ठीक आहे, म्हणजेच याच्यात वर्बचा I N G form लागतोय. Present continuous tense म्हणजेच continuous tense असेल तर याच्यामध्ये आपण कायम वर्ब फर्स्ट फॉर्मचा I N G वापरतो. काय? फर्स्ट फॉर्मचा I N G. मग त्याच्यामुळे इथं रीडचा रीडचा पुढं काय झाला? रीडिंग. आता आपल्याला काय म्हणायचंय की तो लिहित आहे, मग काय होईल? रायटिंग, राईट. मग त्याचा I N G form काय होईल? रायटिंग. ठीक आहे, असं वर्बचा I N G form तयार होतोय. Present continuous tense असेल किंवा पास्ट continuous tense असेल किंवा फ्युचर continuous tense असेल, त्याच्यासाठी आपण I N G form वापरतो. ठीक आहे, आता पुढे जाऊया. इथं I am reading म्हणजे मी वाचत आहे. मी वाचत नाही मग काय होईल? I am नंतर not reading. I am not reading, मी वाचत नाही. मी जात नाही, I am not going. इथं रीडच्या जागेवर गोईंग वापरलं. ठीक आहे, मी पाहत नाही, I am not watching. ठीक आहे, हे झालं निगेटिव्ह. आता आपल्याला प्रश्न विचारायचा आहे की मी काय करतो, मग काय होईल? इथे डब्ल्यू एच डब्ल्यू एच आपण पुढे घेऊया, पण मी वाचतो का असं विचारायचंय, मग काय होईल? Am I reading. Am I reading, मी वाचत आहे का? एम I going, मी जात आहे का? एम I watching, मी पाहत आहे का? ठीक आहे, आपल्याला आता निगेटिव्ह मध्ये प्रश्न विचारायचा आहे, मी वाचत नाही का? काय येईल? वाचत नाही का, मग काय होईल? एम I reading. काय? एम I reading, मी वाचत नाही का? काय हे पॉझिटिव्ह झाला, हा पॉझिटिव्ह प्रश्न आणि हा निगेटिव्ह प्रश्न, सकारात्मक पहिला आणि दुसरा नकारात्मक. पहिला काय? एम I reading, मी वाचत आहे का? आणि दुसरा काय? एम I reading, मी वाचत नाही का? ठीक आहे, मग मला असं म्हणायचंय की मी लिहित नाही का, मग काय होईल? एम I writing. ठीक आहे, आता मला विचारायचंय की मी काय लिहित आहे किंवा मी काय लिहित आहे कसं विचारणार, मग त्यात वापर करावा लागणार what am I writing.
What am I writing? मी काय लिहित आहे. मग मला म्हणायचंय मी काय वाचत आहे. मग काय येईल? What am I reading? What am I reading? मी काय वाचत आहे. ठीक आहे. मग हे झाले वेगवेगळे प्रश्न. यांचे उत्तर वेगवेगळ्या प्रकारे देऊ शकतो. जसं की एम I reading, मग त्याचं काय होणार? Yes you are reading. मग ते पुढचे आपल्याला फॉर्म्युले बघावे लागते. ठीक आहे. तर हे झाले एक्झाम्पल अशा प्रकारे. तर आता आपल्याला फॉर्म्युले बघायचे आहेत. पॉझिटिव्ह असेल तर एम वापरून पुढं वर्ब I N G वापरायचे, वर्ब फर्स्ट फॉर्म आणि I N G. Negative असेल तर एम आणि नॉट. ठीक आहे, एक मिनिट. पॉझिटिव्ह असेल एम आणि पुढं verb I N G. Negative असेल तर एम not. Negative असेल तर काय होईल? I am not, वर्बचा फर्स्ट फॉर्म. आपल्याला प्रश्न विचारायचा आहे, मग काय होईल? एम आय वर्बचा फर्स्ट फॉर्म, वर्बचा I N G, sorry verb I N G. ठीक आहे. पहिलं काय, इथं इकडं काहीच नाही. जर पॉझिटिव्ह असेल तर डायरेक्ट एम आय वर्बचा first form, am I reading, तसंच I am not reading, मी वाचत नाही. I am not reading, मी वाचत नाही. एम I reading, मी वाचतो का? ठीक आहे. इथं डॅश म्हणजे काहीच नाही तिथं. मग पुढचा निगेटिव्ह प्रश्न पण तसाच होईल, पॉझिटिव्ह एम आणि निगेटिव्हचा एम not. ठीक आहे. आता डब्ल्यू एच विचारायचा आहे, तर डब्ल्यू एच वर्ड कोणते येतात? What, when, where, how, why, which. तर असे कॉमन डब्ल्यू एच वर्ड येत आहेत. व्हॉट म्हणजे काय, नंतर वेन म्हणजे कुठे, जागेबद्दल विचारायचं असेल तर वेअर, सॉरी when म्हणजे वेळेबद्दल, वेन म्हणजे केव्हा, वेअर म्हणजे कुठे, जागेबद्दल विचारायचं असेल तर वेअर वापरायचं. हाऊ कसा, वाय का, कारण विचारायचं असेल तर वाय, आणि which option दोन दिले त्यातला एक निवडायचं असेल तर मग विचचा वापर केला जातो. जसं की आपल्याला म्हणायचं which pen is better. आता दोन पेन घेतले, विचारलं कोणता पेन बेटर आहे असं विचारायचं असेल तर मग which pen is better असं म्हणावं लागेल. ठीक आहे. मग हे झालं याच्यासाठी. आता डब्ल्यू एच वर्ड कसं तयार होईल? W H question, what am, what what am I वर्बचा first form, म्हणजे इथं पण काहीच नाही. क्वेश्चन विचारताना सब्जेक्टच्या नंतर डायरेक्ट वर्ब फॉर्म येतोय. जसं की I am reading, हे झालं पॉझिटिव्ह, पण प्रश्न कसा आहे? Am I reading.
म्हणजे फक्त प्रश्न विचारायचा असेल तर एम ची जागा बदलते. काय? एम ची जागा बदलते, म्हणजेच हेल्पिंग वर्बची जागा बदलते. एम काय आहे? हेल्पिंग वर्ब आहे. ठीक, तर पुढे जाऊया. आता अनेक वचनमध्ये याच्यात जसं एम वापरलाय तसं अनेक वचनमध्ये आर वापरलं जाते. काय वापरलं जातं? आर. मग याला आपण काय येईल? Verb I N G, verb first form आणि I N G. आपल्याला पॉझिटिव्ह प्रश्न विचारायचा, सकारात्मक प्रश्न कसं आहे? You are reading, तू वाचत आहे. You are watching, तू पाहत आहे. ठीक आहे, म्हणजेच इथं काहीच येणार नाही. आपल्याला निगेटिव्ह प्रश्न म्हणायचा आहे, तू अभ्यास करत नाही. You are not studying. इथं काय आलं? Are not. Are नॉटलाच आपण आर नॉटला आपण आरंट म्हणू शकतो. काय म्हणतो? आरंट म्हटलं जातं. तसंच is not असेल तर त्याला इजंट म्हटलं जातं. एम not असेल तर त्याला एम not म्हटलं जातं. तर हे शॉर्ट फॉर्म आहेत, या दोन यांचे शॉर्ट फॉर्म असे पण केले जातात. ठीक आहे, आता पुढे जाऊया. आता निगेटिव्ह असेल तर आर not, म्हणजे इथं पण काहीच येत नाही. मग काय? You we are not speaking, आपण बोलत नाही. We are not speaking, आपण बोलत नाही किंवा आम्ही बोलत नाही. वी दोघांसाठी पण वापरलं जातं, आपण आणि आम्ही. ठीक आहे. They are not speaking, ते बोलत नाहीत. ठीक आहे, आता प्रश्न विचारायचा आहे, ते अभ्यास करतात का किंवा ते बोलतात का? मग काय होईल? Are they speak. इथं काहीच नाही येणार. Are they speak, are they speaking, sorry speaking आहे काय वर्बचा I N G. Are they speaking, ते बोलतात का? Are they watching, ते पाहतायत का? काय इथं आर they. Negative बनवायचं आहे, मग काय येईल? निगेटिव्ह प्रश्न विचारायचा आहे, मग काय होईल? आरंट दे, इथं काहीच नाही आणि वर्ब I N G म्हणजेच रिडिंग. ते अभ्यास करत नाहीत का? मग काय येईल? Aren't they studying. काय होईल? Aren't they studying. ते बोलत नाहीत का? Aren't they speaking. ठीक आहे, आता हे झालं नॉर्मल क्वेश्चन. काय विचारलं? Are they speaking, हे नॉर्मल क्वेश्चन झालं, येस नो टाईप. मग दुसरा पुढचा डब्ल्यू एच क्वेश्चन, तो कोणता? तर या शब्दांचा वापर करू. ठीक आहे, हे शब्द सगळ्यांसाठी असतात. मग मी म्हटलं की what R, इथं काय व्हॉट आणि आर. आता व्हॉट घेतला, इथला व्हॉट घेतला, इथला आर घेतला आणि इकडला सब्जेक्ट घेतला. मग काय? What are they, इथं काहीच येणार नाही, डब्ल्यू एच असेल तरी पण काहीच नाही येणार. मग काय होणार? What are they writing, ते काय लिहित आहेत किंवा ते काय बोलत आहेत असं म्हणायचं आपल्याला. ते काय बोलत आहेत, मग काय what are they speaking.
What are they speaking? ते काय बोलत आहेत. ठीक आहे, हे झालं डब्ल्यू एच क्वेश्चन. आता यांच्यासाठी एवढंच, एम साठी हे सॉरी I साठी एम वापरला. तसंच अनेक वचन असेल तर आर चा वापर केला. मग थर्ड पर्सन सिंग्युलर असेल तर तिथं इजचा वापर केला. कशाचा? इज. मग इथं पण वर्ब I N G येतोय, वर्ब फर्स्ट फॉर्म आणि I N G. वर्बचा फर्स्ट फॉर्म पाहिजे, पहिला फॉर्म. तीन फॉर्म असतात, त्यातला पहिला फॉर्म, त्याला I N G लागलेला पाहिजे. ठीक, आता पॉझिटिव्ह वाक्य बनवायचे काय? He is reading, तो वाचत आहे. He is writing, तो लिहित आहे. काय? He is reading, तो वाचत आहे. तसंच she is watching, ती पाहत आहे. It is seeing, तो पण पाहत आहे. आता इट कोणासाठी वापरलं जातं? इट प्राण्यांसाठी किंवा वस्तूंसाठी वापरलं जातं. माणसाव्यतिरिक्त म्हणजे ह्युमन सोडता जे प्राणी आहेत, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस यांच्यासाठी आणि वस्तूंबद्दल बोलण्यासाठी आपण इटचा वापर करतो. ठीक आहे. मग राम is going, Ram जात आहे. सध्या जी क्रिया चालू आहे त्याच्याबद्दल बोलतोय. राम is going, Ram जात आहे. राम is coming, Ram येत आहे. ठीक आहे. आणि धिस आणि दॅटचा वापर कसा केला जातो? This boy म्हणजे हा मुलगा, तसंच that boy म्हणजे तो मुलगा. लांब असेल तर दॅट आणि जवळ असेल तर धिस. ठीक आहे. मग इथं बॉयच्या जागेवर काय पण वापरू शकतो दुसरा, जसं की this bag he bag, this girl ही मुलगी, this country ही हा देश. ठीक आहे, this country हा देश असं होईल. ठीक आहे, मग हे झालं पॉझिटिव्ह. आता निगेटिव्ह काय होणार? इजचं इजंट होणार. काय? Is not किंवा इजंट, is not किंवा isn't. He is not reading, तो वाचत नाही. She is not reading, ती वाचत नाही. ठीक आहे, निगेटिव्ह. मग या दोघांना इकडं काहीच नाही येणार. आता प्रश्न बनवायचा आहे, तो कसा बनेल? Is is he reading, is he reading, तो वाचत आहे का? Is he writing, तो लिहित आहे का? ठीक आहे. मग पुढं निगेटिव्ह बनवायचं असेल तर काय होईल? Is not म्हणजेच काय? Isn't. Isn't she writing, ती लिहित नाही का? ठीक आहे, हे झाला येस नो टाईप क्वेश्चन. आता डब्ल्यू एच बनवायचा. डब्ल्यू एच म्हणजे इथला घेऊन इथला एक शब्द. मग काय आपल्याला ती का अभ्यास करते असं म्हणायचं. मग काय होईल? Why is she studying. इथं काहीच नाही. काय? Why is she studying, ती अभ्यास का करते? काय? Why is she studying. मग त्याचं उत्तर खाली येईल काही असेल ते. ठीक आहे, तर हा एक फॉर्मॅट झाला.
आता या फॉर्मॅटचा वापर करून आपण इंग्लिश बोलू शकतो. Present continuous tense म्हणजे चालू वर्तमान काळातले जे पण वाक्य आहेत ते सगळे वाक्य याच्यामध्ये कव्हर होऊन जात आहे. फक्त महत्वाचं काय, कोणतंही वाक्य सुरुवात करायचं, पॉझिटिव्ह असेल तरी पण इथं काहीच नाही, मग इथला शब्द, नंतर इथला, नंतर इकडं, म्हणजे इकडून सुरुवात करायची, इकडं शेवट संपत. कोणतंही वाक्य असेल, आपल्याला डब्ल्यू एच क्वेश्चन विचारायचा, मग होणार इथून चालू होणार, मग एक एक शब्द घेत इकडे येणार, तर डॅश आहे मग तिथं काहीच येणार नाही, असं होईल. ठीक आहे, आता इकडे जायचं आपल्याला, कसं आहे, वेअर आर we, इथं काहीच नाही, मग इथं going, where are we going, आपण कुठे जात आहेत. ठीक आहे, तर हा सिक्वेन्स झाला. आपण आता काय एक्झाम्पल बघूया. तर आता आपण एक्झाम्पल घेतोय, रायटिंगचं घेतोय, going, I am writing, I am writing, मी लिहित आहे. मग I am not writing, मी लिहित नाही. Am I writing, am I writing, am I writing, मी लिहित आहे का? मग याचे दोन उत्तर असतील. पहिला यस, you. आता यू चा वापर केलाय म्हणजेच तिथं आपण काय वापरलं होतं, यूच्या पुढं आर वापरलं होतं. मग काय, you R writing, हे पॉझिटिव्ह उत्तर आहे म्हणजे सकारात्मक. एम I writing, मी लिहित आहे का? हो, यस. You R writing, हो तू लिहित आहेस. दुसरं काही असेल उत्तर मग नाही. आता पहिल्या तो लिहित होता म्हणून यस आला, दुसऱ्यामध्ये तो लिहित नाही, मग काय असं ही झाली दुसरी सिच्युएशन. ठीक आहे, आता ह्यात काय, you are not writing, no you are not writing, नाही तू लिहित नाहीस. ठीक आहे, असे दोन उत्तर झाले. आता पुढचा प्रश्न, हा प्रश्न होता. ठीक आहे, what am I writing, मी काय लिहित आहे. आता याचं यस नो टाईप मध्ये उत्तर येत नाही, कारण हा डब्ल्यू एच क्वेश्चन असल्यामुळे याचं यस नो टाईप मध्ये उत्तर नाही. व्हॉट म्हणजे व्हॉट कशासाठी वापरलंय, काय, व्हॉट म्हणजे काय. What am I writing, मी काय लिहित आहे. मग त्याचं उत्तर आहे you are writing Paper. You are writing a paper. इथं अ पण वापरलं जातं. You are writing a paper. ठीक आहे, तू पेपर लिहित आहेस. मग इथं व्हॉट म्हटलंय, व्हॉट म्हणजे काय, आणि कायच्या जागी आपण कशाचा वापर केला? पेपरचा. ठीक आहे, तर असे वेगवेगळे वाक्य तयार होतात. आता आपल्याला बोलायचे दुसऱ्याबद्दल, म्हणजे एका मुलाबद्दल बोलायचंय जो की इथं नाहीये. मग काय होईल? इथं आय ऐवजी ही येईल. मग काय येईल? ही. आता ही आल्यावर हिला काय वापरलं जातं? Is. He is writing. तो लिहित आहे. ठीक आहे, जे काय लिहित आहे ते आपण पुढं मेन्शन करू शकतो त्याच्यात. ठीक आहे, मग असं पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, क्वेश्चन, हा कोणता येस नो टाईप क्वेश्चन. मग त्याचे दोन उत्तर असतील, येस आणि नो, आणि डब्ल्यू एच क्वेश्चन. आता व्हॉट म्हटलंय, आता वेअर एम आय रायटिंग असं म्हटलं मी. व्हॉटच्या ऐवजी कायचा वापर केला? Where. Where am I writing, मी कुठे लिहित आहे. आता वेअर आले म्हणजे आपल्याला प्लेस बद्दल बोलायचं, जागेबद्दल. मग काय येईल? इन इथं काय येईल? You are writing in school. You are writing in school. School कशा मिळालं? आपण वेअर म्हटलंय म्हणजे आपण जागेबद्दल बोलतोय म्हणून. ठीक आहे, तर अशा प्रकारे वेगवेगळे शब्द वापर केले जातात. जसं की दुसरा काय? What, Y. आता आपण वायचा वापर केला. Why am I writing, मी का लिहित आहे. मग आपल्याला इथं कारण सांगावं लागेल. आता you are writing for exam or तू परीक्षेसाठी लिहित आहे, किंवा असं पण येईल you are writing to pass the exam, तू परीक्षा पास होण्यासाठी लिहित आहे. ठीक आहे, तर असे वेगवेगळे कारण लागू शकतात. तर त्याच्यामुळे याचा प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा वापर केला जातो, वेगवेगळे असतील तिथे. आता तुम्ही काय करायचंय की आयच्या ऐवजी दुसरा शब्द वापरायचा, जसं की you, we, they, she, he किंवा राम, असे वेगवेगळे शब्द वापरून तिथं वेगवेगळे क्रियापद वापरायचे. आता आपण क्रियापद बघूया नवीन नवीन. तर कट, आपण काय कट क्रियापद बघूया. इथं पहिला आहे कट म्हणजेच कापणे. कट म्हणजे काय? कापणे. मग कटचा काय होईल? कटिंग होईल, म्हणजेच I N G लागणार आहे त्याला. ठीक आहे, तर आपण फक्त वर्बचा फर्स्ट फॉर्म घेतो. कट, ब्रेक, ब्रेक म्हणजेच तोडणे. ठीक आहे, गो म्हणजे जाणे, come, get, give, bring, talk, listen, ask. ठीक आहे. तर हे काही क्रियापद दिलेले जे आपण कॉमन वापरतो. कट म्हणजे कापणे, ब्रेक म्हणजे तोडणे, गो म्हणजे जाणे, कम येणे, गेट म्हणजे प्राप्त करणे, गिव्ह म्हणजे देणे, ब्रिंग म्हणजे आणणे. एखादी वस्तू आणायची असेल मार्केटून तर मग काय वापरणार? ब्रिंग वापरणार. टॉक म्हणजे बोलणे, लिसन ऐकणे आणि शेवटचा आहे तो आस्क म्हणजेच विचारणे. ठीक आहे. तर हे जे क्रियापद आहेत जे कॉमन वापरतो त्यांचा वापर करून तुम्ही या वाक्यांमध्ये ठेवून एक सराव करू शकता. ठीक. तर आपण आज इथंच थांबूया आणि.